की मी एवढा मोठा माणूस नाही आहे.
एक मिनिट, त्यांची प्रतिक्रिया त्यांना लखलाप.
बरं.
मी काल सांगितलेलं आहे ते माझं फायनल, संपलं. धन्यवाद.
राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी sharad pawar गटाचे खासदार डॉक्टर amol kolhe यांचं नाव न घेता त्यांच्यावर निशाणा साधल्याचे आपण पाहिले होते. एका खासदाराला निवडून आणण्यासाठी त्यांनी आणि दिलीप वळसे पाटील यांनी प्रयत्न केले होते असे अजितदादा यापूर्वी म्हणाले होते. आता त्यांच्या विरोधात उमेदवार दिला तर तो आम्ही निवडून आणणारच अशी भूमिका अजित पवार यांनी आता व्यक्त केली आहे. त्यावर डॉक्टर amol kolhe यांनी प्रतिक्रिया देत आपण दादांपुढे लहान कार्यकर्ता असल्याचे त्यांनी म्हटले. म्हणजेच त्यांनी त्यांच्या भूमिकेवर प्रत्युत्तर न देण्याचे योग्य मानल्याचंच दिसतंय. ajit pawar आज पुणे दौऱ्यावर असून त्यांना या संदर्भात विचारले असता त्यांचा तीव्र संताप झाल्याचं पाहायला मिळते. अजितदादा नेमकं काय म्हणालेत पहा संपूर्ण व्हिडिओ.
ज्या उड्डाणपुलाची तुम्ही आता पाहणी केली रेल्वेच्या उड्डाण, त्याचं बांधकाम चुकीचं झाल्याचं सुद्धा स्थानिकांचं म्हणणं आणि 2017 पासून त्याचं बांधकाम सुरू आहे, अद्याप त्याचं काम
हो, चुकीच
उपोषणं पण झाली, काही बळी
सुरू होताना दिसत नाही.
बरोबर
पण गेले तिथं ठिकाणी.
त्याचा अपघात सुद्धा बरेच झालेले.
बरोबर आहे. ते कशामुळं झालं की फ्लायओव्हरच्या पुढच्या बाजूला सर्व्हिस रोड आहे, ते सर्व्हिस रोड मेन रोडला मिळण्याच्या करता आणि फ्लायओव्हरचा रोड त्या मेन रोडला मिळण्याच्या करता जी जमीन लागते ती दोन्ही बाजूची जमीन काहीतरी 21 का 11 गुंठे, 11 गुंठे, अवघे 11 गुंठे मिळण्याच्या करता बराच त्रास झालेला आहे. स्थानिक लोकांनी पण आग्रही भूमिका घेतली आणि सगळ्याच राजकीय पक्षाच्या लोकांनी प्रयत्न केला, पण कुणालाच त्याच्यामध्ये दुर्दैवाने यश आलं नाही. आता शेवटचा उपाय म्हणजे अर्जन्सी क्लॉज घालून जिल्हाधिकारी ती जमीन ताब्यामध्ये घेऊ शकतात. PWDच्या ACंना आणि त्यांच्या बाकीच्या अधिकाऱ्यांना तसा प्रस्ताव करायला सांगितलेला आहे आणि कलेक्टरांनाही विनंती केली की जेवढं ज्यांच्या जमिनी 11 गुंठे घ्यायच्या त्यांचा जितका फायदा नियमाच्या चौकटीमध्ये बसून करता येईल तो आपण करावा, असं मी त्यांना सांगितलं.
ते अजित घुलेनी उपोषण केल्यावर एक साईड सुरू झाली, एक साईड बंद होती, तरी अनेकाचे मृत्यू झाले.
मी सांगितलं ना बाबा की ती 11 गुंठे जागा जर उद्याच्याला तुझी जागा असेल आणि तू द्यायचंच नाही ठरवलं तर आता काय, शेवटी कायदा हातात घेऊन चालत नाही, नियमानेच वागावं लागतं. आणि म्हणून तशा पद्धतीनं आता अर्जन्सी क्लॉजला 3 महिने लागतात. आता आम्ही अर्जन्सी क्लॉज घालू, 3 महिन्यांनी मार्च एंडला ती सगळी जागा ताब्यामध्ये येईल.
दादा, काल तुम्ही अमोल कोल्हेंच्या बाबतीत जर वक्तव्य केलं, त्यानंतर त्यांची प्रतिक्रिया आलेली आहे की ते म्हटले की मी एवढा मोठा माणूस नाही आहे.
झालं ना, सारखं सारखं कशाला तेच असू द्या. एक मिनिट, त्यांची प्रतिक्रिया त्यांना लखलाप.
बरं.
मी काल सांगितलेलं आहे ते माझं फायनल, संपलं. धन्यवाद.
दादा, शहराचा विस्तार होत असताना हडपसराची वेगळी महापालिका देखील मागणी सातत्याने होताना दिसते.
शहरामध्ये वाहतुकीचा प्रश्न आहे मोठा, कोंडी होती, वाहतूक कोंडी आहे. त्यानंतर विठ्ठल तुपे नाट्यगृह अनेक वर्षापासून बंद आहे. अनेक तिथं निधी देऊन सुद्धा चालू का होत नाही असं?
मग त्याच्याबद्दल आता आयुक्त माझ्याबरोबर आहेत, आयुक्तांना विचारतो आणि ते चालू कसं तातडीनं करता येईल, काही अडचणी असतील तर दूर करण्याच्याबद्दल मी त्यांच्याशी चर्चा करेन, मार्ग काढीन.
दादा, हडपसरमध्ये सर्वात
दुसरी गोष्ट ट्रॅफिकच्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी खरं तर 10 वर्षापूर्वी रिंग रोडच्याबद्दल प्रयत्न करत होतो, परंतु त्यावेळेस नागरिकांना वाटलं की कशाला रिंग रोडची गरज आहे, काय आहे, आमची विहीर जाते, आमचं जमीन जाते, आमचं घर जातं. वास्तविक ज्यावेळेस आपण रिंग रोड करतो त्यावेळेस जमिनीचा मोबदला व्यवस्थित देतो, घराचा देतो, विहिरीचा देतो, जे काही कुणाचं नुकसान होत असेल ते नुकसानीची एवढी रक्कम देतो की जेणेकरून तो पर्यायी व्यवस्था त्याची व्यवस्थितपणे करू शकेल. पण सतत काही ना काही अडचणी आल्या. आता जवळपास त्या रिंग रोडचं संपूर्णपणे ॲक्विजिशन होत आलेलं आहे. त्यांना लागणारा निधी आम्ही रस्ते विकास महामंडळाच्याकडनं देतोय आणि आता त्याची माझ्या माहितीप्रमाणे टेंडर 6 का काहीतरी भाग केलेले त्या रिंग रोडचे, 144 का 170 किलोमीटरचा असा काहीतरी तो रिंग रोड आहे आणि त्याच्यातले 6 भाग करून वेगवेगळे कॉन्ट्रॅक्टर तिथं नेमले जातील, म्हणजे फायनल होतील, ज्यांचे कुणाचं लोएस्ट येईल, L1 येईल अशांना, आणि ते काम सुरू होईल. परंतु ट्रॅफिक प्रचंड दरवर्षी वाढते. आता मला विक्रम कुमार गाडी सांगत होते की दादा, गेल्या वर्षी आपल्या पुण्यामध्ये 40,000 कोटीचे फ्लॅट विकले गेले. किती? 40,000 कोटीचे. काल मला काही भेटले पत्रकार नगरच्या तिथं न्याती म्हणून मोठे बिल्डर आहेत, त्यांनी ती निगोसिएशन चालवलं आहे. तिथं ज्यांचा फ्लॅट आहे त्यांचा 1200चा फ्लॅट असेल तर ते त्यांना 2,500चा फ्लॅट बांधून देणार आहेत आणि तिथं जो बाकीचा FSI मिळतो तो ते त्याचे बिल्डिंग बांधून ते विकणार आहे, तिथं टॉवर होणार आहे. आता अशा प्रकारचे आपल्याकडे टॉवर मोठे व्हायला लागलेत, त्याच्यावर असणाऱ्या पाईपलाईन, असणाऱ्या ड्रेनेजच्या लाईन, असणाऱ्या रस्ते ह्या सगळे कमी पडायला लागलेले आहेत आणि म्हणून त्याला 2-3 उपाय आहेत. एक तर रोडचं वाइंडिंग करणं, वाइंडिंग करत असताना ज्यांचं काढावं लागेल रस्त्याच्या रुंदीकरणाकरता ते त्यांनी सहकार्य केलं पाहिजे. आणि हा रिंग रोड खरं तर आपले 2 रिंग रोड आहे, आउटर आणि ह्याचा पुणे आणि पिंपरी चिंचवडला असणारा, त्या दोन्ही रिंग रोडच्या मध्ये एक रिंग रोड आपण रस्ते विकास महामंडळाला करायला सांगितलं आणि एक रिंग रोड आपण PMRDAला करायला सांगतोय. तर रस्ते विकास महामंडळाच्याला आता आपण प्राधान्य पहिलं दिलेलं आहे. तो झाल्यानंतर काही प्रमाणामध्ये ट्रॅफिकची कोंडी कमी व्हायला मदत होईल. आपण आत्ता सेना ह्याच्या रोडने जातो विद्यापीठाच्या, ती मेट्रो टाटाची साधारण आम्ही आढावा घेतला तर ती मार्च 2025ला पूर्ण होईल. तशा पद्धतीनं टाटानी टाईम टेबल ठरवलेलं आहे आणि तसं काम टाटाचं त्या ठिकाणी चाललेलं आहे. त्याच्यामुळं ती रेल्वे अजून त्या भागामध्ये 1.25 वर्ष नागरिकांना त्रास सहन करावा लागणार आहे, हे मी स्पष्टपणे सांगतो. आणि रामनगर आपल्या रामवाडी ते मला वाटतं रामवाडीपर्यंतची आता मेट्रोचं काम उरकत आलेलं आहे, ते लवकरच सुरू होईल. वनाज ते रामवाडी माझ्या माहितीप्रमाणे तेही काम ते म्हणत होते की हो दादा आम्हाला हे होईल. चला आम्हाला काय.